नमस्कार, मी गणेश अर्जुन यादव, या नागापूर गावचा लोकनियुक्त सरपंच म्हणून गेली 2 वर्ष काम पाहतोय. काल परवा आपण सर्वांनी न्यूज चॅनलवरती किंवा बातम्यांच्या माध्यमातून पाहिलं की काल थापलिंग देवस्थानवरती सहकार मंत्र्यांचे काही लाभार्थी या ठिकाणी येऊन प्रचाराचा नारळ फोडून गेले. प्रचाराचा नारळ फोडला त्याच्याबाबत आमचं कुठलंही दुमत त्या ठिकाणी नाही, परंतु जे काही लाभार्थी या ठिकाणी आले ते या देवस्थानच्या बाबतीत आणि गावच्या बाबतीत काही बदनामीजनक वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केली. देवस्थानवरती विविध प्रकारचे आरोप त्या ठिकाणी केले आणि मग सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी एकजूट केली आणि ठरवलं की जी लोकं आपल्या गावामध्ये येऊन देवस्थानची बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत त्यांना त्याचं उत्तर त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि म्हणून त्या निमित्तानं आमच्या गावचे सगळे प्रमुख कार्यकर्ते, सगळे ट्रस्टी, सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. काल काही लाभार्थी जे आले होते त्याच्यापैकी काहींनी जीर्णोद्धाराचा विषय त्याच्यामध्ये घेतला की गेली अनेक वर्ष देवस्थानमध्ये कुठल्याही पद्धतीचा विकास झालेला नाही आणि आता आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जीर्णोद्धाराचं काम त्या ठिकाणी काढलं आहे आणि फरशी उचकटायचं काम त्या ठिकाणी चालू आहे. ज्यांनी जीर्णोद्धाराचा विषय काढला ते सन्मान्य दादाभाऊ शेठ पोखरकर यांना मी नम्रपणे सांगू इच्छितो की दादाभाऊ शेठ, गेली अनेक वर्ष आपण सर्वांनी एकत्रितरित्या वळसे पाटलांच्या साहेबांच्या बरोबर काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला देवदत्त निकम साहेबांच्या कामाची पद्धती देखील चांगल्या पद्धतीनं माहिती आहे की गेले अनेक वर्ष तुमच्याबरोबर असताना त्यांचं प्री प्लॅनिंग त्या ठिकाणी असतं आणि म्हणून जीर्णोद्धाराचा विषय काल केला आणि आज काम सुरू केलं असं त्या ठिकाणी होत नाही. गेले 2 ते 3 वर्षापासून या थापलिंग मंदिराचा जीर्णोद्धार करायचं असं त्या ठिकाणी ठरलं होतं. स्वतः सहकार मंत्री माननीय वळसे पाटील साहेब या ठिकाणी थापलिंगवर 2 वर्षापूर्वी आले होते आणि त्यावेळेला त्यांच्याशी त्याबाबत चर्चा देखील झाली होती. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमची किती कोटीचं मंदिर तुम्हाला करायचं आहे. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष निकम साहेबांनी सांगितलं की आमचं गाव छोटं आहे, माणसांवर काही जास्त आर्थिक बोजा नको, आपण 1 कोटीपर्यंत मंदिराचा त्या ठिकाणी बजेट आपण त्या ठिकाणी धरलेलं आहे. सहकार मंत्र्यांनी सांगितलं की एक नाही कमी होईल, तुम्ही 2 कोटीचं बजेट त्या ठिकाणी करा, काही मदत लागली तर आम्ही त्या ठिकाणी करू. त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे. म्हणजे मला हे एक सांगायचं आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नाही तर गेले 2 ते 3 वर्षापासून जीर्णोद्धार करण्याचं प्लॅनिंग त्या ठिकाणी सुरू आहे. त्याच्यामध्ये जे काही प्रोसेस होत्या, टेंडर प्रोसेस असेल, त्याचा प्लॅन एस्टिमेट असेल, हे अनेक जणांकडून करून जिथं आम्हाला योग्य वाटलं त्या पद्धतीचं त्याचं एस्टिमेट त्या ठिकाणी फायनल केलं गेलं आणि प्रत्यक्ष कामाला आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. दुसरा एक विषय एका लाभार्थ्याने या ठिकाणी घेतला की म्हटले थापलिंगच्या गडावरती औरंगजेबाच्या काळामध्ये जसा जिजाया कर आकारला जात होता तशा पद्धतीची करवसुली अतिशय जाचक पद्धतीने या ठिकाणी केली जाते. मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही देखील सहकारामध्ये गेले अनेक वर्ष काम करता, की सहकारामध्ये काम करत असताना लिलाव पद्धती कदाचित तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, परंतु ज्या वेळेला आपण लिलाव पद्धतीने जागेचं वाटप या ठिकाणी करतो, पत्रकार बांधवांना मला सांगायचं आहे की थापलिंगची यात्रा ज्यावेळी येते त्याच्या अगोदर काही 8-10 दिवस अगोदर आपण याच्या वर्तमानपत्रामध्ये त्याची जाहिरात देतो की थापलिंगवरती जागा वाटपाचे लिलाव त्या ठिकाणी सुरू होणार आहे, ह्या या दिवशी तुम्ही सगळ्यांनी व्यावसायिकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. आणि मग एक मिनिमम किंमत त्या ठिकाणी ठरवली जाते त्या जागेचा मोजमाप पाहून की 2000पासून सुरुवात होत आहे, 5000पासून होते, 20,000पासून होते आणि मग त्याच्यानंतर ते संबंधित व्यावसायिक ज्याला जशा भावात परवडेल तशा पद्धतीने ती लिलावाची बोली वाढवत वाढवत पुढे जातो आणि मग सरते शेवटी ज्याची बोली जास्त त्याला ती जागा देण्याचं काम देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी करते. आता याच्यामधून मिळणारं जे अतिरिक्त उत्पन्न आहे, लिलाव पद्धत आपण का केली तर त्याच्यामधून मिळणारं आर्थिक उत्पन्न आणि त्याच्यामधून यात्रेचा होणारा खर्च असेल, बाकी परिसरातली होणारी विकास कामं असतील, घाट दुरुस्ती असेल, इतर काही जी कामं असतील त्याचा खर्च वजा जाता या परिसरामध्ये जी विकास कामं आपल्याला करायची त्याच्याकरता तो पैसा वापरावा लागतो. आणि म्हणून आपण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कसा कर देवस्थानाला मिळेल हा पैसा अजिबात काही कोणाच्या प्रपंचाला त्या ठिकाणी लागत नाही. हे आमचे सगळे कार्यकर्ते यात्रेच्या 2 दिवस तुम्हाला अगदी देवाच्या समोर आहे, तुम्हाला सांगतो की 2 दिवस आम्हाला वरती इकडे दर्शनाला सुद्धा येता येत नाही. जे घाटातली लोक ते घाटात दिवसभर थांबून असतात, वरची जी लोक आहेत दिवसभर उपाशी तापाशी बसतात आणि पावत्या लिहिण्याचं काम त्या ठिकाणी करतात. आमच्याकडे कुठलेही पेड माणसं नाहीत, सगळी जी माणसं आहेत हे सगळे कार्यकर्ते आपल्या गावची यात्रा, आपल्या देवस्थानची यात्रा, या सगळ्या लोकांची यात्रा म्हणून त्या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणाने काम करतात. त्याच्यामुळे देवस्थानच्या बाबतीत तुम्ही जे आरोप करताय ते करणं थांबवलं तुम्ही त्या ठिकाणी पाहिजे. दुसरा एक विषय या ठिकाणी निघाला की म्हटले भ्रष्टाचार झाला, देवस्थान ट्रस्ट हिशोब सादर करत नाही. आमचे शेजारच्याच गावचे सन्माननीय बाबासाहेब खालकर यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही अनेक वर्ष या थापलिंगच्या यात्रेकरता येता, या गावचे ग्रामस्थ म्हणून, गावचे प्रमुख म्हणून तुमचा यथोचित मान सन्मान करण्याचा प्रयत्न या नागापूर गावच्या ग्रामस्थांनी आजपर्यंत त्या ठिकाणी केलेला आहे. कदाचित याचा तुम्हाला आता विसर पडला असावा तर तुम्हाला राजकारणामध्ये काही पुढे जायचंय, तुम्हाला काय स्वप्न पडले की काय आम्हाला माहीत नाही, म्हणून तुम्ही आज थापलिंग देवस्थानवरती आरोप करायला लागले. मला त्यांना एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची की थापलिंग देवस्थान ट्रस्टचं ऑडिट हे गुंड आणि गावडे कंपनी गेली अनेक वर्ष या ठिकाणी करतायत. की जी गुंड गावडे कंपनी शरद सहकारी बँकेचं ऑडिट करते, तीच गुंड गावडे कंपनी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं ऑडिट करते, तीच गुंड आणि गावडे कंपनी आपल्या थापलिंग देवस्थान ट्रस्टचं देखील ऑडिट करते. तुम्ही त्यांना जाऊन विचारा की थापलिंग देवस्थान ट्रस्टच्या हिशोबामध्ये जर काही घोळ असेल तर आमचे सगळे ट्रस्टी आत्ताच्या आत्ता राजीनामा द्यायला त्या ठिकाणी तयार आहोत. पण हे जर तुम्ही सिद्ध करू शकला नाहीत तर तुम्ही तर काय राजीनामे देणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्याला परत काय मिळायच नाही. पण नका राजीनामे देऊ, परंतु ज्या सर्वसामान्य भाविक भक्तांच्या भावना तुम्ही धार्मिक भावना दुखावल्या त्यांची जाहीर माफी तुम्हाला त्या ठिकाणी मागावी लागेल.
आणि हे जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला या गावामध्ये गावबंदी का करू नये हा देखील आमचा तुम्हाला सवाल त्या ठिकाणी आहे. दुसरा एक विषय निघाला की म्हटले एवढे पैसे जमा होतात, थापलीवर काही विकास कामं त्या ठिकाणी दिसत नाहीत. पत्रकार बांधवांनो, मला तुम्हाला सांगायचंय, या परिसरामध्ये उत्तर पुणे जिल्ह्यामधली ही सर्वात मोठी यात्रा या ठिकाणी भरते आणि ह्या यात्रेला सर्वसामान्य शेतकरी त्या ठिकाणी येत असतो. अगदी 10 रुपयापासून लोक देणगी 10,000 रुपयापर्यंत या ठिकाणी देतात, कोणी 50,000ही देतं. आणि त्याच्यामधून जे असतं त्याचं व्यवस्थित तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे ऑडिट होऊन त्याचा सगळा हिशेब त्या ठिकाणी पारदर्शकपणे आपण त्या ठिकाणी करतो. ज्या वेळेला थापलिंगची जी वर्गणी गोळा होते, यात्रेच्या भर यात्रा संपल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी ती सगळी रक्कम 2 पिशव्यांमध्ये भरलेली त्या ठिकाणी असते 2 दिवसाची. ती नागेश्वर मंदिराच्या ओट्यावरती गावातल्या चौकावरती ती त्या ठिकाणी पिशव्या उघडल्या जातात, त्याचं मोजमाप केलं जातं, पूर्ण गाव त्या ठिकाणी उपस्थित असतं, आजूबाजूचे पाहुणे मंडळी जे असेल ते त्या ठिकाणी उपस्थित असतात, सगळ्यांच्या समोर त्याचा हिशेब केला जातो, त्याचे आर्थिक पत्रकं जुळवली जातात. आणि याच्याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो की त्यावेळी जे पावती पुस्तकं आपण वापरतो ती काय समजा 50 भरली असतील, 25 भरली असतील, ती सगळी पावती पुस्तकं आज तागायचा इतिहास आहे की ही सगळी पावती पुस्तकं आपण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या अकाउंट विभागात त्या ठिकाणी पाठवतो आणि तिथले कर्मचारी ते पुस्तक जुळून त्याचा हिशेब जुळून आम्हाला त्या ठिकाणी पाठवत असतात आणि मग आम्ही त्याच्यावरून ते सगळा हिशेब त्या ठिकाणी करत असतो. आम्हाला जर चुकीचं काही करायचं असतं, ग्रामस्थांना चुकीचं वागायचं असतं, तर आम्ही तुमच्या कारखान्यात कशाला हिशेब करायला पुस्तकं पाठवली असती? ही तर गोष्ट तुम्हाला कळली पाहिजे. आणि मग त्याच्यामधून तुम्ही काय समजायचं समजा. विकास शून्य आहे म्हटले, आपण पाहताय पूर्वीचं थापलिंग मंदिर आपण पाहिलं असेल तर मंदिरामध्ये फारसा बदल झाला नाही. आपण आता जीर्णोद्धाराचं काम त्या ठिकाणी हातात घेतलंय. परंतु या पूर्वीच्या काळामध्ये जी लोक आहेत त्यांना माहिती आहे की इकडं पलीकडं उत्तरेच्या बाजूला आपण एक वेशीचं मोठं काम त्या ठिकाणी केलं. आज ही पश्चिमेच्या वेशीमध्ये उभं आहोत, हे काम आपण त्या ठिकाणी केलं. उत्तरेच्या बाजूला ज्या प्रचंड मोठ्या पायऱ्या की ज्या देवस्थान ट्रस्टमधून खर्च करून त्या पायऱ्या करण्यात आल्या, ते मोठं भव्य दिव्य काम त्या ठिकाणी झालं. पलीकडच्या बाजूला घाटाची दुरुस्ती वर्षानुवर्ष चालू असते, भिंती बांधण्याचं काम चालू आहे. इकडे या यात्रेच्या निमित्तानं जे गोरगरीब व्यावसायिक येतात त्यांच्याकरता बाजारवट्यांच्या बांधण्याचं काम आपण देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून केलं. की तुमच्या समोर जी तटबंदी दिसते हे देखील काम आपण देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं. एवढंच नाही तर समोरच्या बाजूला गोरगरीब लोकांना विवाह त्या ठिकाणी स्वस्तात करता यावेत याकरता एक छोटंसं मंगल कार्यालय आपण त्या ठिकाणी उभं केले, सभामंडप. त्याच्या बाजूला दोन्ही बाजूला भक्तनिवासासाठी खोल्या आपण उपलब्ध केल्यात. पलीकडच्या बाजूला जेवणाकरता हॉलची व्यवस्था केली, पलीकडच्या बाजूला तिकडं टॉयलेट युनिट आहे, इकडं टॉयलेट युनिट आहे. या सगळ्या ज्या प्राथमिक सोयी सुविधा असल्या पाहिजेत, मूलभूत सोयी सुविधा असल्या पाहिजेत, ते ते सगळं करण्याचा प्रयत्न या देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून केला गेला.
आता विकास विकास म्हणजे नुसतं सिमेंट कॉन्क्रीटची जंगलं बांधली म्हणजे विकास झाला का? तो विकास तुमच्या भाषेत आहे, आमचा विकास वेगळा आहे. आम्हाला शाश्वत विकासाची व्याख्या तुम्हाला जर सांगायची ठरली तर विकास याला म्हणतात की या थापलिंग परिसरामध्ये हा जो 60-65 एकरचा डोंगर आहे, पूर्वेच्या उत्तरेच्या वेशीपासून तर पलीकडं पश्चिमेचा जो घाटाची भिंत आहे तिथपर्यंत जवळजवळ या 20-25 एकरामध्ये ग्रामस्थांच्या योगदानातून, ग्रामस्थांच्या श्रमदानातून 4 वर्षापूर्वी जवळजवळ 4,500 वृक्षांची लागवड या ठिकाणी केली गेली. आणि नुसती लागवड केली नाही तर त्याला संपूर्णपणे ड्रीप इरिगेशन करून ती 100% झाडं जगवण्याचं काम या ग्रामस्थांनी ट्रस्टी मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. ह्या पुढच्या 3 पिढ्यांना त्या झाडांचा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे. याला शाश्वत विकास म्हटलं पाहिजे. इतकंच नाही तर ह्या वर्षी पावसाळ्यात देखील पलीकडच्या बाजूला 200-300 आयुर्वेदिक आणि औषधी वनस्पती लागवड करण्याचं काम आपण केलं, ती देखील झाडे 100% त्या ठिकाणी जगलेली आहेत. आमच्या दृष्टीने विकासाची व्याख्या ही आहे, तुमच्या दृष्टीने काय आम्हाला त्या ठिकाणी माहीत नाही. दुसरा एक मुद्दा या ठिकाणी निघाला की चंपाषष्ठीच्या काळामध्ये, सप्ताह काळामध्ये यांनी जेवण बंद केलं. मला तुम्हाला या बाबतीत एक गोष्ट सांगायची की गेली अनेक वर्ष आम्हाला आठवत नाही तेव्हापासून चंपाषष्ठीचा सप्ताह त्या थापलिंग गडावरती वर्षानुवर्ष त्या ठिकाणी होत असतो. थापलिंग गडावरती सप्ताह व्हायचा, कीर्तनाची वेळ असायची 9 ते 11. अगदी मोजून आमचे पुजारी वगैरे सगळे इथे हजर आहेत, मोजून 10-20 माणसं त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेला यायची, कारण गडावरती यायला लांब आहे. हा जवळजवळ 5 किलोमीटरचा आपला परिसर नागापूरचा आहे आणि म्हणून 5-25 माणसं यायची. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष निकम साहेब यांनी निर्णय घेतला, या चंपाषष्ठीच्या सप्ताहाकरता लोकांना येता येत नाही, त्यांनी शक्कल त्या ठिकाणी लढवली आणि एक वेगळी गोष्ट, एक वेगळी संकल्पना निर्माण केली की सप्ताहाचे कीर्तनाची वेळ ही 9 ते 11च्या ऐवजी आपण 7 ते 9 ठेवू आणि त्याच्यानंतर सगळ्यांना अन्नप्रसादाची व्यवस्था करू. सगळे लोक त्यांना त्या ठिकाणी येता येईल, महिलांना येता येईल, पुरुषांना येता येईल, लहान मुलांना त्या ठिकाणी येता येईल. आणि तुम्हाला मित्रांनो सांगतो की 7 ते 9ची वेळ ही पहिल्यांदा ही निकम साहेबांनी या थापलिंगवरती सुरू केली आणि तेव्हापासून या सगळ्या परिसरामध्ये त्याचा आदर्श घेऊन कीर्तनाची वेळ ही 7 ते 9 निश्चित त्या ठिकाणी झाली. सुरुवात केली, चांगल्या पद्धतीने सप्ताह सुरू झाला. हजार हजार, 2-2, 3-3 हजारापर्यंत लोक त्या ठिकाणी यायला लागली. सुरुवातीच्या काळामध्ये 25-30 हजारामध्ये पंगत व्हायची. पुढं महागाई जशी वाढत चालली ती 40-50 हजार पंगत गेली. पुढे महागाई वाढली, 70-80 लाख रुपयापर्यंत पंगत जायला लागली, जशी लोकसंख्या, लोकांची गर्दी वाढली. आणि मग आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेतला की आपली ही सगळी गोरगरीब जनता, शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा आर्थिक बोजा पडू नये, कोणालाही त्या ठिकाणी त्रास होऊ नये, याकरता आपण ते जेवण म्हटले काही काळ आपण थांबू. आणि नेमकी त्यावेळेला दुष्काळी देखील परिस्थिती होती. बांधवांना ट्रस्टनी निर्णय घेतला की लोकांना आर्थिक त्रास देण्यापेक्षा आज पाण्याची पातळी खालवली, आपल्याला ओढ्या नाल्याचं खोलीकरण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि मग त्याच्यातल्या काही निधी इथलं ओढ्या नाल्यांचं खोलीकरण आम्ही त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यामुळे या नुसत्या नागापूरलाच नाही तर जवळ भराडी या परिसरामधील 4-6 गावांना देखील त्या खोलीकरण केल्यामुळे त्या पाण्याचा फायदा त्या ठिकाणी झाला.
दुसरे एक लाभार्थी म्हटले की देवदत्त निकम साहेबांनी काय काम केलं आणि ते आम्हाला विचारतात तुम्ही काय काम केलं. ते म्हटले मी दारुड्यांना कीर्तनकार केलं. मला एक गोष्ट बांधून आपल्याला या ठिकाणी सांगायची, आमचे भागवत महाराज आता बोलतील आणि ते म्हटले निकम साहेबांनी कीर्तनकारांना दारू प्यायला शिकवली. माझा त्यांना जाहीर सवाल आहे की दादाभाऊ शेठ तुम्ही जे बोललात ते सिद्ध करा, अन्यथा माफी मागा. तुम्ही एक माणूस एक नाव असं सांगा की कोणत्याही कीर्तनकाराला यांनी दारू प्यायला शिकवली, तुम्ही फक्त एक नाव त्या ठिकाणी जाहीर करा. तुम्ही माध्यमांसमोर बोलतात, जबाबदारीनं बोला, नाही तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचं सामर्थ्य आणि ताकद आमच्या सगळ्या नागापूर ग्रामस्थांच्या मध्ये आहे, हे तुम्ही विसरू नका. दादाभाऊ शेठला दुसरी एक मला विनंती करायची की मागच्याही काळामध्ये तुम्ही आमच्या गावचं ग्रामदैवत असलेल्या नागेश्वर महाराजांच्या मंदिरासमोर दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या जी शिलाफलक होता, तिथं त्यांच्या नावाची जी पाटी होती त्याचं देखील विटंबना करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याच्यामध्ये दादाभाऊ शेठ पोखरकर हे प्रमुख सूत्रधार होते. आणि आज देखील थापलिंगच्या बाबतीत ते अशा पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी करतायत. मला पुन्हा एकदा त्यांना विनंती करायची आहे, किती राजकीय पातळी तुम्ही सोडून बोलाल, आणि निदान देवधर्म तरी सोडा, देवस्थान तरी सोडा, तुमची काय राजकीय भूमिका असेल, काय जे काय असेल ते राजकीय तुम्ही बोला, परंतु देवस्थानच्या बाबतीत यापुढे जर तुम्ही काय बेताल वक्तव्य केली तर या नागापूरचे ग्रामस्थ हे अजिबात त्या ठिकाणी सहन करणार नाहीत. दुसरे एक लाभार्थी आले, म्हटले असं झालं तसं झालं, वळतीवरून काठी यायची, इकडून काठी यायची, तिकडून काठी यायची. मला त्यांना एकच सांगायचे, तुम्ही MSCBचे लाभार्थी आहात, तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी कामं केली, किती किती लोकांचं काय काय केलं, काय काय घोटाळे केले, ते तुम्ही कृपया आम्हाला बाहेर काढायला लावू नका. ती आमची संस्कृती नाही. तुमच्या नेत्यानं तुम्हाला काय संस्कृती शिकवली आम्हाला माहीत नाही, पण निकम साहेब आज आमचे नेते आहेत, त्यांनी आम्हाला अशी काही संस्कृती शिकवली नाही, त्याच्यामुळे आम्ही खालच्या पातळीवर जाऊन तुमच्यावर टीका करणार नाही. पण तुम्ही देखील त्याचं भान त्या ठिकाणी राखलं पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. या सगळे जे लाभार्थी आहेत, लाभार्थीची व्याख्या मी तुम्हाला मगाशी विशद केलेली आहे, ती एकदा समजावून सांगतो. लाभार्थी म्हणजे एखाद्या संस्थेचा पदाधिकारी असणं ही लाभार्थीची व्याख्या नाही. लाभार्थीची व्याख्या अशी आहे का संस्थेचा पदाधिकारी असण्याबरोबरच त्या विविध संस्थांमधून किंवा त्या पक्षाकडून ज्याला त्यांच्या कुटुंबामध्ये एखाद्या सदस्याला किंवा त्यांना स्वतःला जर काही आर्थिक लाभ ते मिळवत असतील तर त्याला म्हणायचं लाभार्थी. आणि हे सगळे जे मी तुम्हाला नावं सांगितली हे सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे लाभार्थी आहेत. कोण ठेकेदारी करतं, कोण रस्त्याची कामं करतं, कॉन्ट्रॅक्ट घेतं, कोणचा मुलगा NCRD या नेरूळच्या संस्थेमध्ये आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कोण MSCBची कामं करतं हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे ही सगळी लाभार्थ्यांची टोळी आहे आणि ते जे काय बोलले ते सगळे आरोप त्या ठिकाणी चुकीचे आहेत. आमची त्यांना आता शेवटचं एकच सांगणं आहे की आजपर्यंत आम्ही तुमच्याविषयी कधी काही बोललो नाही. वळसे पाटलांच्या साहेबांच्या बरोबर आम्ही देखील अनेक वर्ष काम केलं, निकम साहेबांनी केलं. आज देखील आमचा एकही कार्यकर्ता त्यांच्या बाबतीत चुकीचं विधान त्या ठिकाणी करत नाही आणि केलेलं देखील नाही आणि करणार देखील नाही. परंतु जसे वळसे पाटील साहेब तुमचे नेते आहेत तसे निकम साहेब आज आमचे नेते आहेत, त्यांची भूमिका वेगळी आहे आणि ते आमचे नेते आहेत. त्यांच्याविषयी जर तुम्ही काय बोलाल तर तुम्हाला यापुढे माफ केलं जाणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. धन्यवाद.